तर मंडळी, तुम्ही जर AIला एखादा प्रश्न विचारला, हा व्हिडिओ खरा आहे की खोटा, तर तुम्हाला AI त्याचं उत्तर देईल. आजकाल ओरिजिनल व्हिडिओ आणि ओरिजिनल व्हिडिओ खरा आहे की खोटा हे तपासणं आजकाल मुश्किल झालं आहे. तर मंडळी, असंच आम्ही एक व्हिडिओ जो की गुगल लेन्स आणि इंडेक्सला तपासला, तर त्याचं सत्य हे जे काय समोर आले ते आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. लक्ष्मण हाके यांच्या बाबतीत प्रत्येक वेळेस AIच्या जनरेटनुसार हे सर्व प्रकार होतात. मी याच्यामध्ये दोषी नसतो आणि हे सर्व AI बनवतं असं लक्ष्मण हाके वारंवार बोलत असतात. तर मंडळी, लक्ष्मण हाके यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आणि त्यांनी त्याच्यावरती ॲक्शन घेतली की हा व्हिडिओ पुरेपूर AIवर बनवला आहे. तर मंडळी, AIवर व्हिडिओ जर बनवला आणि तो व्हायरल झाला तर त्याच्या पाठीमागचं सत्य काय असतं आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, लक्ष्मण हाके यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यांनी स्टेटमेंट दिलं की हा व्हिडिओ AIने बनवला आहे. AIच्या नावाखाली लक्ष्मण हाके आतापर्यंत 2-3 वेळेस वाचले आहेत, जो की त्यांचा वडापाव हा विषय चर्चेमध्ये आला होता. नंतर लक्ष्मण हाके हे दारू पिऊन आढळले देखील होते, तेव्हा ते होते, पण ते म्हणाले मी पेलोच नाही, मी वडापाव खाल्ला नाही वगैरे वगैरे असे ते प्रत्येक वेळेस सांगतात, मी केलं नाही केलं नाही. आणि ते काल माध्यमांसमोर रडले, माझा व्हिडिओ नाही, भरपूर काय गोष्टी बोलले. तर मंडळी, लक्ष्मण हाके यांचा एक व्हिडिओ तो जो व्हायरल झाला, तर बघा, AIने जो व्हिडिओ बनवला असतो त्याचा आवाज हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये मर्ज असतो. तर जेव्हा AIवर व्हिडिओ बनवला जातो तेव्हा AI आणि जो आवाज असतो त्याच्यामधला जो भाग आहे ओठांमधला, तो म्हणजे थोडक्यात डिस्टर्ब असतो, म्हणजे तो मॅच होत नाही. आणि लक्ष्मण हाके यांचा एक व्हिडिओ जो आहे ते सांगतात की हा फेक आहे. तर जेव्हा AIवर व्हिडिओ बनवला जातो तेव्हा AI जेव्हा आवाज जरी AIचा बनवला असला तरी आवाज बॅकग्राऊंडला जो साऊंड येतो तो साऊंड AI कधीच बॅकग्राऊंड नॉईजचा देत नाही. तर बघा, इथे ह्या व्हिडिओमध्ये AI बॅकग्राऊंडचा आवाज देखील येतो, जिथे काहीतरी ठोकाठोकीचं काम सुरू आहे आणि तो येतोय. आणि जर हा व्हिडिओ बनवला असेल तर मग दोन्हीचा आवाज आणि व्हिडिओ जर मर्ज केला तर लक्ष्मण हाके यांच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की आवाज आणि ओठांची जी जो बोलण्याची पद्धत आहे ती जुळून येते. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये कुठेही फेक निगेटिव्ह नाही हे स्पष्ट दिसून येत आहे. आणि आवाज हा जरी AIवर बनवला तर AI काय करतो की मागचा आवाज जो बॅकग्राऊंडचा आहे त्याला तो दाबून टाकतो. हा आवाज शक्यतो AI देत नाही. आणि जर AIवर नुसता आवाज जरी बनवला तर दोघांचं मर्ज जरी केलं तर आवाज आणि व्हिडिओ मागं पुढं होतो, जे की आधी होठं हलतात नंतर आवाज येतो, असं काहीतरी आपल्याला बराच सीन बघायला मिळाला असेल. परंतु इथं काही तसं दिसत नाही आहे. आवाज आणि हे दोन्ही मॅच होतं आहे. आणि जर व्हिडिओ AIवर बनवला असेल तर हातामध्ये, नखांमध्ये, चेहऱ्यांवरती थोडा हावभाव देखील दिसून येतो. इथे या व्हिडिओमध्ये असं काही दिसून देखील येत नाही. तर मंडळी, आवाज जरी बनवला असला तरी बॅकग्राऊंडचा आवाज हा पाठीमागून आला तरी कुठून? म्हणजे इथे आपल्याला असं दिसून येत आहे का हा व्हिडिओ AI generate नसून हा व्हिडिओ ओरिजिनल आहे. तर आता लक्ष्मण हाके यांना पुरेपूर माहीत आहे की उद्या जर याची चौकशी भुजबळांनी केली तर आपला कार्यक्रम होऊ शकतो, म्हणून हे त्यांनी कदाचित असं केलं असेल की मिटून घेतले असेल, कारण आता त्यांच्याकडून चूक झाली असेल म्हणून त्यांनी हे प्रकरण मिटलं असेल. आणि जरीही त्यांच्या मनामध्ये खंत असेल वाघमारे आणि हाके यांच्या बाबतीत, तर त्यांच्यामध्ये हा रोष आणि संघर्ष मनामध्ये अजून आहे. फक्त लक्ष्मण हाकेंनी लोकांना कसं येड्यात काढलं आहे हे अजून लोकांना समजलेलं नाही. त्यांनी भुजबळांना आणि त्यांच्या मुलांना जे वक्तव्य केलं होतं या व्हिडिओमध्ये ते स्पष्टपणे एकदम खरं आहे हे सिद्ध झालं आहे. आणि लक्ष्मण हाकेंनी जर हे चुकीचं आहे तर त्यांनी मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार का केली नाही सायबरला? जर सायबरवर गुन्हा जर झाला तर मग AIचं बनवलं आहे की काय ते स्पष्ट होऊ शकतं. तर मंडळी, हा व्हिडिओ जो आहे तो फेक नसून हा व्हिडिओ ओरिजिनलच आहे. ह्याची चौकशी व्हायला पाहिजे हे लक्ष्मण हाके ठामपणे सांगत नाही, परंतु हे कुठेतरी षडयंत्र म्हणतायत. हे षडयंत्र नसून हा व्हिडिओ खूप दिवसापूर्वीचा नसून हे 4 ते 5 महिन्याचा हा व्हिडिओ आहे. आणि लक्ष्मण हाके यांना जे काय स्कॉर्पिओ वगैरे मिळतात, हा स्कॉर्पिओ वगैरे जे काय मिळेल आहे आणि नवनाथ वाघमारे यांना जे काही आरक्षणा त्यांनी जो OBCचा लढा केला याच्यामध्ये एकाला जे काय भरभरून सपोर्ट मिळतो आहे, यांच्या दोघांमध्ये जो वाद लागला आहे या दोघांमध्येच नवनाथ वाघमारे यांना काही गोष्टी मिळाल्या नाहीत आणि लक्ष्मण हाके यांना भरपूर मिळते, म्हणून यांच्यामध्ये दोघांमध्ये वाद आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ फेक आहे की ओरिजिनल? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ लोकांना शेअर करायला विसरू नका.